भयाचा सावली, the shadow of fear. गावापासून काही अंतरावर असलेला वडीलपूरचा वाडा बऱ्याच वर्षांपासून ओसाड पडलेला होता. गावकरी सांगायचे की त्या वाड्यात कोणीच राहू शकत नाही, कारण तिथे अज्ञात शक्तींचा वास आहे. पण आदित्य, एक धाडसी युवक, अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता. एका रात्री त्याने ठरवले की तो स्वतः त्या वाड्यात जाऊन सत्य शोधून काढेल. तो फ्लॅशलाईट घेऊन त्या भयाण वाड्याकडे निघाला. मध्यरात्रीच्या काळोखात वाड्याचा दरवाजा आवाज करत उघडला. आत शिरताच थंड वाऱ्याचा झोत आला आणि तो थोडा घाबरला. भिंतींवर जुन्या चित्रांचे मोडलेले फ्रेम्स होत्या आणि कोप्यात एक जुनी तुळशीमाळ पडली होती. आदित्य एका खोलीत शिरला आणि तिथे त्याला एका भिंतीवर वेगवेगळ्या आकृत्या दिसल्या. अचानक मागच्या बाजूला कोणीतरी असल्याचा भास झाला. तो वळून पाहतो तर एक सावली. ती सावली हलत होती. त्याच्या हृदयाचा ठोका चुकला. कोण आहे तिथे? आदित्य जोरात ओरडला. क्षणात एक वृद्ध गृहस्थ बाहेर आले. पांढरे शुभ्र केस, हातात एक जुने पोथी असलेले पुस्तक. मी इथे खूप वर्षांपासून आहे, ते मंद आवाजात म्हणाले. ही जागा ज्या व्यक्तीची होती त्याच्या आत्म्याची सावली अजूनही इथे आहे. पण ती वाईट नाही. ती काहीतरी शोधत आहे. आदित्यला कुतूहल वाटले. त्याने विचारले, शोधत आहे काय? वृद्ध गृहस्थाने भिंतीकडे बोट दाखवले, जिथे एक जुनी पेटी होती. त्याने ती उघडली आणि आत एक जुना पत्र होता, त्या वाड्याच्या मूळ मालकाने आपल्या हरवलेल्या कुटुंबासाठी लिहिलेला शेवटचा संदेश. त्या क्षणी अचानक त्या सावलीचा आकार बदलला आणि एका शांत, समाधानी स्वरूपात बदलून अदृश्य झाला. वाड्यातला गूढ अनुभव संपला होता. गावक्यांना जेव्हा हे कळले, तेव्हा त्यांनी आदित्यचे खूप कौतुक केले. त्याने भयाच्या सावलीमागचे सत्य शोधले होते. ही कथा कशी वाटली? तुम्हाला आणखी वेगळ्या प्रकारच्या कथा हव्या असतील तर कमेंटमध्ये कळवा. अशाच नवनवीन गोष्टीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.